फिर्यादी शरणप्पा करेप्पा यातनूर, वयवर्ष 54, धंदा सिक्युरिटी, राहणार सर्वे नंबर 3, महावीर नगर, लेन नंबर 1, वडगाव शेरी, Pune यांनी तक्रार दिल्यावरून चंदननगर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 534/2023, भादवी कलम 308, 143, 147, 148, 149, 427 सह भारतीय शस्त्र अधिनियम कलम 4-25 प्रमाणे Maharashtra पोलीस अधिनियम कलम 142, 37(1), 37(3), 135 सह क्रिमिनल लॉ अमेंडमेंट ॲक्ट कलम 3(7, Maharashtra संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम सन 1999चे कलम 3(1), 3I, 3(2), 3(4) अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलाय. सदर गुन्ह्यातील वॉन्टेड आरोपी आदित्य संदेश कांबळे, वयवर्ष 23, राहणार बालाजीनगर, लेन नंबर 3, वडगाव शेरी, Pune हा गुन्हा करून 4 महिन्यांपासून फरार झाला होता. तो सातारा, सांगली, नाशिक अशी वेगवेगळी ठिकाणी बदलून अटक चुकवीत होता. वॉन्टेड आरोपी आदित्य कांबळे याचा शोध घेत असताना तपास पथकातील पोलीस अंमलदार विकास कदम यांच्या तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे कौशल्यपूर्वक माहिती घेऊन आणि पोलीस हवालदार महेश नाणेकर, पोलीस अंमलदार सूरज जाधव यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत आदित्य कांबळे हा जुना मुंढवा रोड, साईनाथ नगर, वडगाव शेरी, Pune येथे येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. सदर बातमीची खात्री करून तपास पथकातील टीम त्या ठिकाणी रवाना होऊन आरोपीचा शोध घेत असताना आरोपी आदित्य कांबळे हा रावल भवन इमारतीसमोर उभा असल्याचं दिसला. आरोपी आदित्य कांबळे याची आणि पोलीस स्टाफची नजरानजर होताच त्यानं तेथून पळ काढला. तेव्हा पोलिसांनी त्याचा पाठलाग करून त्याला काही अंतरावर पकडलं. त्याला त्याचं नाव पत्ता विचारला तेव्हा त्यानं त्याचं नाव आदित्य संदेश कांबळे, वय वर्ष 23, राहणार बालाजीनगर, लेन नंबर 3, वडगाव शेरी, Pune असं असल्याचं सांगितलं. त्यामुळे त्यास पुढील कार्यवाहीसाठी चंदननगर पोलीस स्टेशन येथे आणून सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस आयुक्त संजय पाटील, येरवडा विभाग हे करीत आहेत. सदरची कामगिरी ही पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह पोलीस आयुक्त प्रवीण पवार, अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ 4 विजय मगर, सहाय्यक पोलीस आयुक्त येरवडा विभाग संजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मनीषा पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंदननगर पोलीस स्टेशन, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा पंडित रेजितवाड, तपास पथक प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक तानाजी शेगर, पोलीस अंमलदार अविनाश संगपाळ, श्रीकांत शेंडे, विष्णू गोणे, महेश नाणेकर, सचिन रणदिवे, शिवाजी धांडे, गणेश हांडगर, शेखर शिंदे, श्रीकांत कोदरे, सूरज जाधव, नामदेव गडदरे, विकास कदम, ज्ञानोबा लहाने यांनी केली आहे.